मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण ओळख संच याविषयी माहिती बघणार आहोत. यालाच इंग्लिशमध्ये आयडेंटिटी किट असं म्हटलं जातं. प्रत्येकाची विशेष अशी भूमिका असते आणि ही भूमिका त्यांच्यामध्ये दिसून येणाऱ्या विशेष गोष्टीची व्यक्तिमनात रुजत असते. आवश्यक भूमिकेच्या परिपूर्तीसाठी ज्याची गरज असते त्याला ओळख संच असे संबोधले जाते. कसे बोलावे, कसे लिहावे आणि कशी कृती करावी अशा गोष्टीचे संकलन ओळख संचात लक्षात घ्यावे लागते. अशा संकलनातून जी भूमिका आपल्यासमोर येते ती निश्चित स्वरूपाची असते. मित्रांनो, न्यायालयीन प्रकरणामध्ये अशा ओळख संचाला अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. वकील म्हटले का काळा कोट आणि पांढरी टाय अशी वेशभूषा होय, याही पलीकडे पीडित व्यक्तीचे ऐकणे, त्याच्याशी बोलणे, काही बाबी लिहून काढणे आणि न्यायालयासमोर ते मांडणे अशा कर्तव्यातून एखादा व्यक्ती जात असेल तर तो व्यक्ती वकील आहे असे आपण म्हणू शकतो. मित्रांनो, आपण काय घालून आहोत, आपण कशी कृती करीत आहोत आणि संभाषण साधण्याच्या दृष्टीने आपण काय बोलत आहोत या गोष्टी ओळख संचामध्ये येतात. असाच ओळख संच गुन्ह्याच्या प्रकरणामध्ये निर्धारित करावा लागतो. आरोपी व्यक्ती किंवा गुन्हेगार व्यक्ती कसा बोलतो, कसा लिहितो, कसा कृती करतो यावरून त्याच्यामधील काही बाबी स्पष्ट होतात काय हे लक्षात घ्यावे लागते. एखाद्या व्यक्तीला गुन्हेगार ठरवायचे की नाही यासाठी वरील बाबी लक्षात घ्याव्या लागतात. यासाठी ओळख संचाची मदत होते. परंतु असा ओळख संच प्रत्येक वेळी खरा गुन्हेगार समोर आणेल असे होऊ शकत नाही. म्हणून सद्यस्थितीत ओळख संचाबाबत आव्हान निर्माण झालेले आहे. मित्रांनो, ही माहिती होती ओळख संच याविषयी. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.